गोळी उडवतो म्हणले, गोळी उडवतो यांच्यावर गोळी उडवतो म्हणले.
जरा थांबा, शांत राहा सगळे.
दोन मिनिट.
नमस्कार. आज शिक्षक भारती संघटनेच्या वतीनं आज पानमंगरूळ तालुका अक्कलकोट या ठिकाणी सिद्धराम वीरभद्र याळवार तळवार यांच्या अनुकंपा तत्वावरती नियुक्तीसाठी शिक्षक भारती संघटना या ठिकाणी आलेली आहे. संबंधित कर्मचारी मागच्या अकरा वर्षापासून त्याचे वडील वारल्यानंतर या संस्थेला मुख्याध्यापकांना वारंवार अर्ज देत आहेत, तरी सुद्धा मागच्या अकरा वर्षापासून संस्थेने कुठल्याही प्रकारचं त्यांना नियुक्ती दिलेली नाही आणि दिली ती चुकीच्या पद्धतीने दिली. याच्यामुळं आज या ठिकाणी आजपासून या कर्मचाऱ्याला उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. इतक्या संघटनेने सामोपचाराने मागच्या आठ दिवसापासून संस्थेचे संचालक मंडळ असेल, मुख्याध्यापक असेल यांना चर्चा केली, भेटलो, आज देखील दिवसभर चर्चा केली, परंतु संस्थेचे अध्यक्ष असतील किंवा बाकीचे पदाधिकारी असतील कुठल्याही पद्धतीनं ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत. आज तर या कर्मचाऱ्याला शाळेच्या संस्थेने संस्थेच्या जे पदाधिकारी आहेत त्यांनी आठ दहा दिवस मेला बसला तर काय मरत नाही किंवा गोळ्या मारू इथपर्यंत भाषा वापरलेली आहे. अतिशय चुकीची भाषा आहे ही. त्याच्यामुळे आम्ही सर्वप्रथम शिक्षक भारतीच्या वतीनं याचा निषेध करतो आणि जोपर्यंत ह्याला हक्क मिळत नाही, जोपर्यंत नियुक्ती आदेश मिळत नाही तोपर्यंत शिक्षक भारती ह्या शाळेच्या आवारातून उठणार नाही. आणि शंभर टक्के आजही आम्ही दिवसभर चर्चा करतोय, संवेदनहीन असं हे संस्था आहे, मुख्याध्यापक आहेत, जाणीवपूर्वक ह्या कर्मचाऱ्याला त्रास देण्यासाठी आज ह्या ठिकाणी संस्था जमलेली आहे, एकत्र आलेली आहेत. वय विशेष म्हणजे याच्या ह्याची जी आई आहे वयस्कर असताना देखील या ठिकाणी उपस्थित आहे, महिला आहे, अकरा वर्ष त्यांच्यावर अन्याय होतोय आणि शाळेचे मुख्याध्यापक, शाळेचे जे संस्था आहे जाणीवपूर्वक यांना त्रास देते, याचा संघटनेच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करतोय. मारण्याची भाषा केली जाते. मी सर्व जिल्ह्यातील शिक्षकांना आवाहन करतो की हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शाळेपर्यंत, शिक्षकापर्यंत पोहोचावा आणि अशा प्रकारे जर संस्था चुकीची वागणूक देत असेल तर या संस्थेला शिक्षा झालीच पाहिजे.
नाव घ्या.
या कर्मचाऱ्याला किंवा संघटनेच्या जीविताला कुणालाही थोड्याही प्रकारचा धोका झाला तर या शाळेचे मुख्याध्यापक आणि संस्थेचे जे पदाधिकारी आहेत, काय नाव सर त्यांचं, ते शहाजी पवार आणि संस्थेचे चेअरमन नानसकर हे जबाबदार राहतील असं आम्ही सांगतोय.